श्री गणेशाय नमः. नमस्कार भक्तांनो, आज आपण पौष महिन्यातील पवित्र संकष्ट चतुर्थी या व्रताविषयी चर्चा करू. भगवान गणेश आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर करणारे विघ्नहर्ता आहेत. या व्रताच्या उपासनेने सर्व अडीअडचणी दूर होतात, जीवनात सुखशांती आणि समृद्धी येते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी ही श्री गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी ही तिल संकट या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणपतीची पूजा आणि व्रत केले जाते. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून पूजा करावी. संकष्टीला तिळाचा वापर केला जातो, म्हणून तिला तीळ चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी गणपतीसह चंद्रदेवाची सुद्धा पूजा केली जाते. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे टळतात. मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला संकष्टी चतुर्थीचे मुहूर्त देणार आहे. आता हे संकष्टी चतुर्थी व्रत का करावे? संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटापासून मुक्तीचा दिवस. या दिवशी भगवान श्री गणेशांची पूजा केली जाते. हे व्रत केल्याने मानसिक शांती मिळते, जीवनातील अडीअडचणी दूर होतात, आरोग्य चांगले राहते, श्री गणेशाच्या कृपेने यश प्राप्त होते, सौभाग्यवती स्त्रियांचे सौभाग्य वृद्धिंगत होते, मुलांना दीर्घायुष्य लाभते, मुलं बुद्धिमान होतात. अनेक प्रकारचे धार्मिक असू देत किंवा भौतिक असू देत फायदे श्री गणेश पूजेने या व्रताच्या आचरणाने आपल्याला होतात. आता आपण जाणून घेऊ व्रताची योग्य पद्धत. संकष्ट चतुर्थी व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. पाण्यात थोडे जाडे मीठ मिक्स करून पूजास्थळ स्वच्छ करून घ्यावे. पूजेच्या साहित्याची योग्य अशी जमवाजमव करून जवळ ठेवावी. आता पूजेसाठी काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. भगवान गणेशाची मूर्ती किंवा सुपारी, लाल फुलं, दुर्वा, कुंकू, हळद, चौरंग, लाल वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, पंचामृताचे साहित्य, गंगाजल, अक्षता, वेण्या, कापसापासून बनवलेली वस्त्रे, 5 फळे, गुळ खोबऱ्याची वाटी, मोदक, ताम्हण, पळी भांडे, शुद्ध जलासाठी तांब्या, शुद्ध जल, दिवा, अगरबत्ती, नारळ, दक्षिणा, तिळकू. आता आपण या व्रताच्या पूजाविधी. त्यानंतर पूजास्थळी एक चौरंग मांडावा. त्या चौरंगाभोवती छानशी रांगोळी काढावी. त्या चौरंगावरती लाल कपडा घालावा. त्याच्यावर ताम्हण ठेवावे आणि आपल्या घरात असलेली गणेश मूर्ती किंवा नसेल तर विडा सुपारी गणपती मानून चौरंगावर ठेवलेल्या ताम्हाणावरती ठेवावे. या दिवशी गणपतीची षोडशोपचारे किंवा पंचोपचारे पूजा करतात. षोडशोपचारे पूजा सर्वच जणांना शक्य होत नाही. तुम्ही पंचोपचार पूजा केली तरी सुद्धा चालते. शेवटी देव भक्तीचा आणि भावाचा भुकेला आहे. आता ताम्हाणात ठेवलेल्या गणेश मूर्तीवर किंवा विड्यावर पंचामृताने अभिषेक करावा. शक्य असल्यास अभिषेक करताना 11 वेळा श्री गणेश अथर्व शीर्ष म्हणावे. 11 वेळा अथर्व शीर्ष म्हणून शेवटी फलश्रुती म्हणावे, कारण फलश्रुती ही एकदाच म्हणायची असते, ती प्रत्येक वेळी म्हटली जात नाही. जर तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणणं शक्य नसेल तर ओम गंग गणपतये नमः किंवा श्री गणेशाचं एखादं तुम्हाला आवडत असलेलं नाव किंवा स्तोत्र जे तुम्हाला जे तुमच्या आवडीचं असेल ते म्हणत म्हणत श्री गणेश मूर्तीवर अभिषेक करावा. पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर शुद्धोदकाने गणेश मूर्तीवर अभिषेक करावा. पाण्यामध्ये गंगाजल टाकून अभिषेक केलात तरीही उत्तमच. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर गणेश मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून श्री गणपती बाप्पांच्या मूळ जागेवर ठेवावी. म्हणजेच आपण जिथे चौरंग मांडला आहे त्या चौरंगावरती गणेश मूर्तीला विराजमान करावे. गणेश मूर्तीच्या दोन्ही बाजूला दोन विडे ठेवावे, कारण गणपती आल्यावर रिद्धी सिद्धीच्या नावाने सुद्धा आपल्याला विडे काढायचे असतात. आणि ते दोन विडे आपण ठेवल्यानंतर अजून दोन विडे चौरंगाच्या दोन बाजूला काढावेत. एक म्हणजे आपली कुलदेवता आणि एक म्हणजे आपली ग्रामदेवता. खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. एवढं झाल्यानंतर जर तुम्ही पूर्वेला तोंड करून पूजा करत असाल तर आपल्या उत्तर दिशेला म्हणजेच तुमच्या डाव्या हाताला चंद्राची एक प्रतिकृती काढावी. गंधाने काढली तरी सुद्धा चालेल. एवढं झाल्यानंतर प्रथम श्री गणेशाचे पंचोपचार पूजन करावे. म्हणजेच गंध, अक्षता, धूप, दीप, नैवेद्य आणि आरती असे पंचोपचार पूजन करून गणपतीला नैवेद्य दाखवून आरती करून घ्यावी. त्यानंतर गणपतीच्या बाजूला जे दोन विडे ठेवलेले आहेत त्या विड्यांवर हळदी कुंकू घालावे, त्यांना वेणी अर्पण करावी. आपल्या कुलदेवते ग्रामदेवतेचे विडे ठेवले आहेत त्यांचे पूजन करून घ्यावे. ज्यांचा उपवास आहे त्यांनी श्री गणपतीला कापसाची वस्त्रे अर्पण करायला मुळीच विसरू नये. या दिवशी गणपतीला तिळकूट अर्पण करायला विसरू नका गणपतीजवळ. मित्रांनो, एक सांगायचं राहिलं ते म्हणजे आपण समय प्रज्वलित केल्याशिवाय किंवा दिवा प्रज्वलित केल्याशिवाय कुठल्याही पूजेची सुरुवात करू नये. एवढी पूजा झाल्यानंतर संध्याकाळी चंद्रदेवाला अर्घ्य देऊन चंद्रदेवाची स्तुती करावी, गणेश चालिसाचे पठण करावे. धन्यवाद. हे व्रत कोणी करावे? संकष्ट चतुर्थी व्रत कोणीही करू शकतो. ज्यांना संकटातून मुक्ती हवी आहे अशांनी हे व्रत करावे. विद्यार्थ्यांनी, यशप्राप्तीची इच्छा असणाऱ्यांनी, कुटुंबातील सुखशांतीसाठी गृहिणींनी, आरोग्य चांगले राहावे म्हणून ज्येष्ठ नागरिकांनी, सौभाग्य वृद्धिंगत व्हावं म्हणून स्त्रियांनी, मुलांसाठी आईने, अगदी सामान्यातला सामान्य माणूस हे व्रत करू शकतो. मात्र हे व्रत करताना काही नियम पाळणे महत्त्वाचे आहे. हे व्रत करताना उपवास करावा, फलाहार किंवा फक्त पाणी घ्यावे. मात्र ज्याने निर्जली उपवास केला आहे त्यांना पाणी वर्ज्य आहे. जोपर्यंत चंद्राला अर्घ्य देत नाही तोपर्यंत निर्जली उपवास ज्यांनी केला आहे त्यांनी अजिबात पाणी सुद्धा ग्रहण करू नये. शारीरिक व मानसिक शुद्धता राखावी. चंद्रदर्शन होईपर्यंत, चंद्राला अर्घ्य देईपर्यंत अन्नग्रहण करू नये. व्रतादरम्यान सकारात्मक विचार असावे. श्री गणेशांचे सतत मनन चिंतन करावे, नामस्मरण करावे. आता या संकष्ट चतुर्थी व्रताचे अनेक फायदे आहेत. हे व्रत केल्याने मानसिक शांती मिळते, सर्व प्रकारच्या संकटांवर मात होते, गणपती बाप्पांच्या कृपेने कार्य यशस्वी होते, आरोग्य आणि आयुष्य समृद्ध होते, सर्व भौतिक असतील, धार्मिक असतील, सर्व अडीअडचणी दूर होतात. आता जाणून घेऊ या व्रतामागची पौराणिक कथा. एकदा भगवान गणेशावर चंद्रदेव हसले. गणपतीने चंद्राला शाप दिला की जो चंद्रदर्शन करेल त्याला अपयश येईल. चंद्राने पश्चाताप केला. त्यावेळी गणपतीने सांगितले की जो भक्त संकष्ट चतुर्थी व्रत करेल आणि चंद्रदर्शन करून त्याला अर्घ्य देईल त्याला यश आणि सुख लाभेल. जो संकष्टी चतुर्थी व्रत करेल आणि चंद्रदेवांची पूजा करणार नाही, त्यांना अर्घ्य देणार नाही, त्यांना या व्रताचे फळ प्राप्त होणार नाही, असा श्री गणेशाने चंद्रदेवांना आशीर्वाद दिला. त्यामुळे मित्रांनो, व्रत झाल्यानंतर चंद्रोदयाच्या वेळी चंद्रदेवाला अर्घ्य द्यायला विसरू नका. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी व्रत आपल्या जीवनातील सर्व संकटांपासून आपल्याला मुक्त करते. यासाठी श्रद्धा, भक्ती आणि नियम पाळणे महत्त्वाचे आहे. गणपती बाप्पांची कृपा आपल्या सर्वांवर सदैव राहो हीच श्री गणपतीच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे डिस्क्रिप्शनमध्ये या वर्षीच्या पहिल्या संकष्ट चतुर्थीची मुहूर्त आणि वेळा दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे तुम्ही व्रताचरण सुरू करा आणि गणपतीची कृपा मिळवा. धन्यवाद.